श्री आनंदी स्वामी महाराज यांचा वार्षिक उत्सव आषाढी यात्रेनिमित्त इथे श्री आनंदी स्वामी महाराज यात्रे मोठ्या प्रमाणात भरती इथं आणि यात्रेत सहा सात दिवसाचा इथं पारंपरिक उत्सव चालू असतो आणि सहा तारखेला इथं आनंद स्वामी महाराजाची मिरवणूक निघती. शहर मिरवणूक महानगरपालिकामध्ये जे आयुक्त आहेत त्यांनी या यात्रेनिमित्त या सर्व परिसरामधली स्वच्छता व लाईट लाईट व्यवस्था याची व्यवस्था करावी महानगरपालिकेमार्फत आयुक्त यांनी आणि प्रशासनाने, पोलीस अधीक्षक साहेबांनी या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथे यात्रा भरतात. पूर्ण जुना जालना जालन्यामध्ये यात्रा भरल्यासारखी असती. ते लाखोनं इथं भाविक येतात. याकरिता प्रशासनाने इथं लक्ष द्यावे, त्याच्या सी सी टी व्हीची व्यवस्था करावी, जेणेकरून कुठे काही त्या दिवशी परपा काही प्रकार काही घडू नये. याकरिता सर्व महानगरपालिका, पोलीस प्रशासन व कलेक्टर साहेबांनी याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून जनतेची सेवा करावी.